नमस्कार. बैलपोळा सणानिमित्त सादर केलेली माझी कविता मी सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे बैलपोळा. बळीराजाला सोबत सर्जा राजाची असते. बळीराजाला सोबत सर्जा राजाची असते. शेत शिवार हिरवे सर्जामुळे हो दिसते. शेत शिवार हिरवे सर्जामुळे हो दिसते. जोडी शोभते खिल्लारी सर्जा राजाची दारात. जोडी शोभते खिल्लारी सर्जा राजाची दारात. सारी खपतो हयात बळीराजाच्या शेतात. सारी खपतो हयात बळीराजाच्या शेतात. आज हाये बैलपोळा सण सणात हा खास. आज हाये बैलपोळा सण सणात हा खास. सर्जा राजासाठी करी बाप माझा उपवास. सर्जा राजासाठी करी बाप माझा उपवास. घालू अंघोळ सर्जाला शिंगे रंगाने रंगवू. घालू अंघोळ सर्जाला शिंगे रंगाने रंगवू. फुगे तोरण बांधवू सर्जा राजाला सजवू. फुगे तोरण बांधून सर्जा राजाला सजवू. आज पाठीवर झुल शोभे घुंगराच्या माळा गळा. पाठीवर झुल शोभे घुंगरांच्या माळा गळा. सर्जा राजाचा लागला बालगोपाळांना लढा. सर्जा राजाचा लागला बालगोपाळांना लढा. जीवा शिवाचे पूजन करू ओवाळणी आता. जीवा शिवाचे पूजन करू ओवाळणी आता. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवू चरणाशी माथा. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवू चरणाशी माथा. वाजंत्रीने मिरवून होती सारे बैल गोळा. वाजंत्रीने मिरवून होती सारे बैल गोळा. मारुतीला मारून फेरी मग फुटे बैल पोळा.
मारुतीला मारून फेरी मग फुटे बैल पोळा. मनी कृतज्ञता भाव आज सण बैल पोळा. मनी कृतज्ञता भाव आज सण बैल पोळा. सर्जा राजाचे करतो औक्षण बाप माझा सो साधा भोळा. सर्जा राजाचे औक्षण करतो बाप माझा साधा भोळा. धन्यवाद.